पुण्यामध्ये सकाळी मतदानाला सुरुवात झाली आहे. मतदानासाठी अनेक ठिकाणी सकाळीच मोठमोठ्या रांगा लागलेल्या पाहायला मिळतात. उन्हापूर्वी मतदानासाठी नागरिकांची मतदानासाठी आता गर्दी झालेली पाहायला मिळते. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेत. रोहन, मतदानाला सुरुवात झाली आहे, ठिकठिकाणी आपण पाहतोय मोठमोठ्या रांगा लागलेल्या आहेत मतदारांच्या, काय अधिकची माहिती?
नीलम, अगदी बरोबर आहे. खरं तर आज सकाळी सात वाजल्यापासून जे आहे ते मतदानाला सुरुवात झाल्यानंतर पुणेकरांनी ठिकठिकाणी जे आहे ते सकाळच्या लवकरच्या सुमाराच्या ऊन नसतं या सगळ्या वेळेमध्ये जे आहे ते मोठी गर्दी सर्व मतदान केंद्रावरती केलेली पाहायला मिळते. कारण का दुपारच्या नंतर ऊन जे आहे ते प्रचंड वाढतंय, अवकाळी पावसाचा फटका जो आहे तो मध्येच बसतोय, त्यामुळे कुठल्याही प्रकारची रिस्क न घेता पुणेकर नागरिक सकाळच्या सत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घराबाहेर पडल्याचे चित्र पाहायला मिळतंय. शहरातील विविध बूथमध्ये जे आहे ते अशाच प्रकारची गर्दी जी आहे ती पाहायला मिळते. आपण आता पुण्यातील मुख्य अशा मध्यवर्ती भागातल्या कसबा पेठेतल्या मतदान केंद्रावरती आहोत आणि या मतदान केंद्रावर देखील आज सकाळपासून जी आहे ती रांग असलेली पाहायला मिळते, गर्दी असलेली पाहायला मिळते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात नागरिकांनी ते जाण्याचा निर्णय जो आहे तो घेतलेला आपल्याला पाहायला मिळतो. हे सगळे नागरिक मतदानासाठी आलेले आहेत, पुणेकर नागरिक मतदानासाठी आलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून मतदानाचा हक्क जो आहे तो बजावला जातोय. शहरातील विविध भागांतील बूथ जे जवळपास दोन हजार एकशे अठरा बूथ जे आहेत ते पुणे शहरामध्ये पुणे लोकसभेसाठी आहेत. या माध्यमातून जवळपास तेवीस लाख मतदार आहेत आणि परंतु मागील काही वर्षांपासून जर आकडेवारी पाहिली तर पन्नास टक्क्याच्या आतमध्ये जे आहे ते हे सगळं मतदान होत असतं आणि हे मतदान वाढावं यासाठी निवडणूक आयोगाकडून जनजागृती केली जाते, विविध माध्यमातून जनजागृती केली जाते, परंतु पुण्याचा मतदानाचा टकडा टक्का हा पन्नास टक्क्याच्या वर मागील काही निवडणुकीमध्ये गेला नसल्याचं चित्र पाहायला मिळत होतं. परंतु ही निवडणूक वेगळी आहे, ही निवडणूक महत्वाची आहे. रवींद्र धंगेकर विरुद्ध मोहोळ असा प्रकारचा सामना, मुरलीधर मोहोळ असा प्रकारचा सामना होणार आहे. जवळपास दोन महिने सगळी प्रचाराची यंत्रणा जी आहे ती राबवलेली पाहायला मिळाली विविध पक्षांकडच्या वतीने. त्यामुळे या निवडणुकीला तरी पुणेकर नागरिक घराबाहेर पडतोय का आणि शेवटपर्यंत किती मतदान पुणे लोकसभामध्ये होतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
हम्म
नीलम,
नक्कीच आपण पाहतोय की आता जसं आपण म्हणाले की लास्ट टाइम जेव्हा मतदान जी टक्केवारी आली होती ती पन्नासच्या वरती गेली नव्हती, मात्र आता जी प्रचार रॅली झाली आहे महायुती महा महाविकास आघाडीकडून सभा झालेल्या आहेत, आवाहन करण्यात आलेलं आहे, तर काय वाटतं एकंदरीतच ही टक्केवारी आता वाढू शकते का?
निश्चितचपणाने नीलम, खरं तर आपण पाहिलं तर जवळपास तेवीस लाख मतदार जे आहेत ते पुण्यामध्ये आहेत आणि या मतदारांच्या माध्यमातून त्यांना त्यांचा लोकप्रतिनिधी निवडायचा आहे, दिल्लीसाठी खासदार निवडायचा आहे. त्यामुळे पुणेकर नागरिक हे निश्चितचपणाने सुसंस्कृत मानले जातात, एक वेगळं महत्व पुणेकर नागरिकांना आहे. परंतु मतदानाचा टक्का यंदा वाढतोय का हे पाहणं खूप महत्वाचं आहे. परंतु ज्या पद्धतीने ऊन दुपारी वाढतंय, मध्येच पाऊस पडतो, अवकाळी पावसाचा फटका काही दिवस पडताना आपल्याला पाहायला मिळाला, या जर का समस्या जर पुणेकरांसमोर नाही आल्या तर निश्चितचपणाने पुणेकर नागरिक घराबाहेर पडतील, मतदान करतील, त्यांचा हक्क बजावतील आणि त्यांना हवा असणारा पुण्याचा खासदार जे ते निवडून ते दिल्लीला पाठवतील, अशा प्रकारचा विश्वास व्यक्त केला जातो.
हम्म. हम्म.
विविध माध्यमातून जनजागृती जी आहे ती या सगळ्या मतदानाच्या बाबतीमध्ये केली जाते, खाजगी माध्यमातून केली जाते, सरकारी माध्यमातून केली जाते. निवडणूक आयोगाने विविध मोहिमा ज्या आहेत त्या मागील काही दिवसांपासून मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी केलेली पाहायला मिळत होती. त्यामुळे हा अंदाज आपल्याला दुपारपर्यंत येईल की किती मतदान होत आहे.
हम्म.
साधारणतः नऊ वाजता पहिली आकडेवारी जी आहे ती निवडणूक आयोगाकडून जारी केली जाईल.
नक्कीच.
सात ते नऊ या वेळेमध्ये नेमकं किती मतदान झालेलं आहे सकाळ सत्रामध्ये याची आकडेवारी जी आहे ती सव्वा नऊ साडेनऊ पर्यंत आपल्यापर्यंत पोहोचेल. त्यानंतर जो आहे तो थोडासा अंदाज सुरू होईल, नऊ नंतर अकराला किती होईल, एकला किती होईल, कारण का या सगळ्यामुळे मुख्यतः पुणेकर नागरिक जे आहेत ते घराबाहेर पडत असतात. त्यामुळे जर का उन्हाळ्याची समस्या आणि पावसाची समस्या जर का नसेल तर निश्चितचपणाने पुण्याची टक्केवारी जी आहे यंदाची निवडणुकीची निश्चितचपणाने पन्नास टक्केच्या वरती जाईल असं दिसतंय.
हम्म. रोहन, आपल्या मागे आपण पाहतोय की मतदार हे मतदानासाठी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्या काय प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ शकता का?
निश्चितच आपण प्रयत्न करूयात. अनेक मतदार जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत, मतदानाचा हक्क बजावण्या बजावण्यासाठी आलेले आहेत. मतदान केलंय, करायचंय काय नेमकं?
मतदान केलेलं आहे आणि मतदान अ, साहजिकच महाविकास आघाडीच्या बाजूने अ, होताना दिसत आहे आणि सकाळपासून अ, लोकांचाही प्रतिसाद चांगला झालेला आहे आणि शंभर टक्के महाविकास अ, महा महाविकास आघाडीचा विजय निश्चित आहे.
मतदानासाठी पुणेकर नागरिक घराबाहेर पडत नाहीत असं सांग म्हणलं जातं. पन्नास टक्क्याच्या वर कधी मतदान झालेलं नाही. पुणेकरांना काय आव्हान करा?
यावेळेस लोकशाही वाचवण्यासाठी शंभर टक्के पुणेकर साथ देतील आणि महाविकास आघाडीचा विजय करून देतील, यासाठी मतदाराची टक्केवारी निश्चितपणे वाढताना आपल्याला दिसेल.
काही युवक आहेत, मतदान करून आलाय, करायचं आहे नेमकं मतदान करून आलं, मग सकाळी सकाळीच मतदानाचा हा
केलंय मतदान. सकाळी सकाळी सकाळीच मतदान केलंय आणि सगळ्यांना सांगतो, सगळ्यांनी मतदान करा, धंगेकरांना विजय करा.
तर हे कारण का आता काही वेळापूर्वी रवींद्र धंगेकर यांनी मतदानाचा हक्क जो आहे तो इथे बजावलेला आहे. ते देखील इथेच आहेत आणि त्यांच्या माध्यमातून अनेक कार्यकर्ते जे आहेत ते त्यांचे या सगळ्या परिसरामध्ये आलेले आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जो आहे तो हा रवींद्र धंगेकरांचा बालेकिल्ला मानला जातो, कारण का ही कसबा पेठ आहे, थोड्याच रविवार पेठ आहे आणि थोड्याच अंतरावरती जे आहे ते रवींद्र धंगेकरांचं कार्यालय आहे, जिथून ते चालत येऊन थोड्या वेळापूर्वी त्यांनी मतदानाचा हक्क त्यांचा जो आहे तो या ठिकाणी बजावलेला आहे. त्यामुळे पुणेकर नागरिक जे आहेत ते कितपत या सगळ्या रंगतदार लढाईमध्ये सहभागी घेत आहेत आणि कितपत मतदान जे आहे ते पुण्यामध्ये होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्की
नीलम.
नक्कीच, धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.